सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सोहेल पठाण. मी इंस्टाग्रामवरती गुन्हेगारी प्रकाराची रील बनवलेली, त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली. आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे का कोणीही nashik जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. nashik जिल्हा, nashik जिल्हा, nashik जिल्हा.
सोशल मीडियावर रील्स बनवून व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या जेल रोड परिसरातील कॅनल रोड आम्रपाली झोपडपट्टी भागात राहणाऱ्या पाच जणांना उपनगर पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांची आज दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता धिंड काढण्यात आली आहे. यावेळी आरोपींनी nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशा घोषणा दिल्या. उपनगर पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे रील्स बनवून दहशत निर्माण करून आपले साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. nashik की गुन्हेगारी जानलेवा है रे, सरळ घरात घुसून सामान अडकवतो रे अशा प्रकारचे रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सोहेल पठाण, गौरव भामरे, आदित्य अहिरे, किशोर चव्हाण, विनोद घुगे यांनी राहणार कॅनल रोड, आम्रपाली नगर, झोपडपट्टी सोशल मीडियावर रील्स व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या सर्वांना सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी कारवाई करून त्यांना अटक केली आहे व त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या सर्वांचे काल मुक्तिधाम व जेल रोड, कॅनल रोड या परिसरात धिंड काढण्यात आली. यावेळी आरोपींकडून nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशा घोषणा देण्यात येत होत्या. उपनगर पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे सर्वत्र स्वागत होत आहे.
सोहेल पठाण. मी इंस्टाग्रामवरती गुन्हेगारी प्रकाराची रील बनवलेली, त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली. आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे का कोणीही nashik जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. nashik जिल्हा, nashik जिल्हा, nashik जिल्हा, nashik जिल्हा, nashik जिल्हा, nashik जिल्हा. आज याच्या पुढून आमच्याकडनं अशी गुन्हेगारी व प्रकारची रील कधी टाकल्या जाणार नाही, अशी चूक आमच्याकडे कधी होणार नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.